हॅलोजन मारायचं किती राहिले? कापड धरायला लागेल ना आता खाली.
मेहंदी.
नाही का म्हणून तिकडं हा. त्यांना मग आणि तू
हा.
काय हे तोंड आहे का काय? काळी तोंड
काय हे फोटो काढा.
मी पण काढलं का तशी सगळं नाही पण कोणाला सेंड नाही केलं.
गणू भाईंकी खर्च जोरात.
चिंतामणी विजय गणपतार महाराज की जय.
तुम्ही आल्यावर शांतता स्पीकर लागला होता माझा.
सदानंदाचा एक करायचा.
आवाज पण रेकॉर्ड होतो.
उत्तरेला तोंड कर, नाही तर पूर्वेला कर.
एकत्र गाड्या भरून जायची.
नाही नाही कोणालाच नाही दिलं.
अंबाबाईचा.
मला पाणी नाही दिलं त्या दिवशी.
पहिला आईच्या
काय झालं बाई, सर्दी?
हा काय नाही होत एक दिवस.
जेवायला ताटे केले.
तुझं नाव काय बरं? अनुजा अनुजा अन्वी. तुला चपाती खावा.
चला करा प्रॅक्टिस डान्सची. कोण फर्स्ट करणार आहे?
कोण करणार आहे? उठ शाल.
उठ लवकर, उठ लवकर. कोणतं गाणं आहे?
उठ सर.
उठ लवकर. जर आम्ही मेहंदी नाही काढली तर कुठे जाशील?
हॅलो.
मेहंदी नाही काढली तर कुठे जाशील?
कोण म्हणलं गाड्या?
काय मेन्यू आहे मोठे?
डाळीची आमटी, भात, भाकरी.
आणि आज ती कधी मी माझा कुठे फोन? माझा कुठे?
तिला आठवतंय कधी.
कधी समय आज तुला गेलो होतो.
काय टाकलं होतं?
काय टाकलं होतं? हिंदीत पण तर टाकलं.
मम्मी हाय हो, पाणी द्यावं यांना.
ते मोठा मुलगा आता घेते ना त्याला. आता बस पाठीमागं पावसामुळं घरात आणि ते चिडीव बाथरूमचं होतीच नाही. मला तेव्हा लय बाध्या व्हायच्या लागला.
ते लेकाचा बर्थडे म्हणून तिला लावले मी खरडा करायला. खरडा करायला.
हॅलो, अरे यार, कुठे तू?
थांब ना, दोन दोन दिवस मोठ्यांचे नामचे.
अरे तू बीपीचं मशीन आणलंय का?
म्हणजे लग्न लागेपर्यंत थांबायला लागलं, मग घरी जायला. हा, मग असं सांगते. हा. आता थांबली असती तर कसं काय?
नवरदेव मेहंदी दाखव.
कंप्लीट नाही झाली अजून.
हे काय लिहिलंय? गणेश?
थांब थांब.
इथे काय लिहिलंय? गणेश आकांक्षा.
थांब जरा.
कलवरा दाखव ना नीट.
थांब, काढ जरा.
मागे काढलीच नाही, कशाला ते शर्ट हे करतोय? दाखव तेवढंच.
अरे इथं काढले ना तिने, एक मंत्र लिहिलाय.
मंत्र अयो.
हॅलो.
अच्छा, वक्रतुंड. भारी हा, छान.
पाणी आणले का?
काय छान आहे ना?
त्या पोरांना
काय झालं?
चपाती खात्यात रोज ते. ज्याच्या त्याच्या आईला हँडल घेतलं तुम्ही एकट्यांनी सगळ्यांना हँडल.
Happy birthday.
बाई धरा. बाई धरा इकडं करा या का मी मा मिठाचं ताट. बाई आता ऐका ना,
कोणती आत्तू आहे? एक मम्मी पप्पाला द्या.
ठीक आहे, सगळी शांत आहे.
त्यांनी केक नाही पाहिला.
अक्षर.
बर्थडे बॉय वैतागला ना असा हात. त्याला मागे सर जरा.
हात नका लावू त्याला, त्याला कोणी हात लावू नका.
Happy
Birthday to you. Happy birthday dear Akshat, happy birthday to you. अरे गाडा मला. उभे राहा, उभे राहा. अक्षत पाटील. बस.
वन टू थ्री किती झाले?
तुला सोडायला लागेल त्यांना नाही ते उठणार.
आपल्या भाकरी झाला झाल्या.
काढले लाडू काढले.
अहो त्या एका जागी शांत बसणार ना, मग रंगली बाई बघतात ना सगळेजण येऊन. मग
बाया बघ कशा मला हे करायला लागलं आहे का?
मोठ्याला नीट काढा रे.
नाही ना डिझाईन आम्हाला त्यांनी म- हे केलं.
मग आता धुवून टाका जा. काढायची आता डिझाईन.
अरे हे पाहिजे.
तुम्हाला मगच पासून म्हणतोय का बसा यांच्या समोर, त्या डिझाईन काढून देणार होत्या.
ए गप्पच जरा तू.
सर्कल झाला आता ट्रायंगल. ते हे रुमाल कुठं?
ए अश्विनी, गाडी आली का?
सगळं मंदिर तिकडे.
ए,